नमस्कार, खबर जनता तकमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
ऑल इंडियामध्ये आहे, तुमचा ऑल इंडियामध्ये पक्ष कधी होणार? त्यावेळी ते म्हणाले होते की आठवले आणि आठवले मंत्री झाले, तर त्यांचं काहीतरी वक्तव्य होते, आठवले मंत्री झाले तसा मी मंत्री होणार नाही, त्यापेक्षा मी माझा पक्ष बरखास्त करेन. माझी राज ठाकरेंना विनंती आहे, तुम्ही तुमचा बरखास्त पक्ष करू नका, तुमचा पक्ष तुम्ही वाढवा आणि मी माझा पक्ष वाढवत आहे. माझा पक्ष छोटा पक्ष आहे, गरिबांचा पक्ष आहे आणि तुम्ही सारखी भूमिका बदलू नका. एकदा तुम्ही शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर तुमच्या झेंड्याचा रंग निळा, नंतर भगवा आणि हिरवा होता, तर तो आता रंग बदलून आपण फक्त भगवा रंग घेतलेला आहे. त्यामुळं मला असं वाटतं की सारखी भूमिका बदलणं योग्य नाही. पण ठीक आहे, त्यांनी काय करायचं त्याचा विचार त्यांनी करावा. पण महायुतीमध्ये काय अद्याप त्यांना येण्याच्या संबंधातली विचार काय तसा आमच्यासमोर आलेला नाही आहे. ज्यावेळेला विचार येईल त्यावेळेला पाहू.
आठवले साहेब, तुम्ही आता पत्रकार परिषदेमध्ये एक बोलले की आमच्या मोठ्या नेत्यांना विचारून हा निर्णय घेऊ, म्हणजे प्रकाश आंबेडकर साहेबांच्या संदर्भात जेव्हा प्रश्न केला तुम्हाला तर तुम्ही असा शब्द प्रयोग केला, म्हणजे तुम्ही एकदा असं म्हणालेले होते की मी ज्या पक्षामध्ये जातो तो पक्ष सत्तेत येतो. तुम्ही स्वतःला कमजोर का लेखता आणि तुमचा पक्ष RPI Athawale गट हा काय कमजोर आहे का किंवा छोटा पक्ष आहे का, आणि तुम्ही मोठे नेते नाही, तुमचे नेते मोठे कोण, हा माझा प्रश्न.
नाही, माझे मोठे नेते माझ्या पक्षामध्ये मीच मोठा आहे, माझ्या पक्षामध्ये मी मोठा आहे.
नाही, तुम्ही म्हणाले ना आता.
आणि आपण म्हणालात की मी हे सांगितलेलं आहे की मी ज्या पक्षासोबत जातो म्हणजे मी कमजोर आहे असं नाही, माझा पक्ष छोटा पक्ष आहे आणि माझ्या पक्षाचे आमदार खासदार जास्त नाही आहे. तर मी ज्यांना पाठिंबा देतो ते सत्तेवर येतात. मला सत्ता पाहिजे म्हणून मी त्यांच्याकडे जात नाही. तर हा गेल्या 20-25 वर्षाचा अनुभव आहे की मी काँग्रेससोबत असताना काँग्रेसला सत्ता मिळालेली आहे, मी भाजप सेनेसोबत आल्यानंतर त्यांना सत्ता मिळालेली आहे. म्हणून मी काही कमजोर आहे असं अजिबात नाही आहे. आणि माझ्या पक्षामध्ये मी मोठा आहे आणि प्रकाश आंबेडकरांच्या बद्दल मला आदर आहे. ते आपले बाबासाहेबांचे नातू आहे, ते ऍक्टिव्ह आहे, राजकारणाचा त्यांना जास्त अनुभव आहे, ती माझी भूमिका आहे.
आठवले साहेब,
नवीन लोकांनी विचारा, नवीन लोकांनी.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.